वळा सेमीफायनल या मैदानातला नऊ वळा, ज्या मैदानामध्ये या ठिकाणी दहा गाड्या आहेत नवव्या सेमीमध्ये आणि डोळ्याचं पारणं फेटणारा सेमी नऊ आहे.
आणि प्रेक्षक
सोडा सेमी फायनल या मैदानातला नऊ सोडा बापू.
आ
सुटला सुटला या मैदानातला सेमी फायनल नऊ सुटला आणि नऊ मध्ये दहा गाड्या आणि दहा गाड्यामध्ये लढत चालू झाली.
सुंदर अशा गाड्या पदात कोण होणार नववा गुलाबाचा मानकरी?
बैलदाब
सेमी सहा मध्ये क्वार्टरला जी गाडी पात्र झाली त्याबद्दल
आता माळशिरसला जावा, पोलीस स्टेशनला जा आणि या ठिकाणी एन सी नोंदवा, एफ आय आर नोंदवा तिथं, कारण गाडी गेलेली, चोरीला गेलेली गाडी या ठिकाणी मैदानात पुकरून काय उपयोग आहे?
त्याबद्दल बाला ड्रायव्हरला.
जवळ असला तर लांब घेऊन जाईल तो. एकाहत्तर सत्तावन्न नंबरची या ठिकाणी गाडी, कुठली गाडी आहे? अहो नाव नको, त्याच्यावर नाव नाही लिहिलेलं. गाडी कुठली आहे? स्प्लेंडर आहे का काय? हा स्प्लेंडर गाडी या ठिकाणी चोरीला गेली. मैदानात चोरांचा सुळसुळाट आहे. मला वाटलं इकडे नसलेली चोरत, पण इकडे बी चोरते ती.
उभा.